म्हणून इथं आपल्याला एक बाबा भेटलेत, त्यांचं पण मत आपण चालता चालता जाणून घेऊ. बाबा, आपलं नाव काय?
विठ्ठल बाबूराव लांडगे.
विठ्ठल बाबूराव लांडगे.
राहणार फत्तेवडगाव.
फत्तेवडगाव. आपल्या इकडं काय तुम्ही शेती करता का काय करता?
शेती, शेती.
किती शेती आहे तुमच्याकडं?
आहे इथं 5 एकर.
5 एकर. काय घेता शेतीमध्ये, उत्पन्न कशाचं घेता?
शेती तर तूर आहे सध्या, कांदा लावायचा आहे.
कांद्याला सध्या रेट चांगले आहेत ना?
हो.
वाटतंय का कांद्याचे रेट कंटिन्यू असे राहतील काही दिवस?
आता काय त्याचं सांगावं त्याचे.
तरी पण अंदाजे?
राहिले तर फायदेशीरच व्हायला पाहिजे. रावात.
राहिले तर फायदेशीर.
राहिलाच हा, पण
आणि नाही राहिले तर कांद्याला खर्च पण जास्त आहे.
लय जास्त खर्च नाही, मग तोट्यातच येतं ना.
मग तोट्यातच येते.
हो.
आणि तुरीचं काय, इकडं आपला तुरीचं शेत दिसते इथं.
हो.
तर तूर एकदम पातळ झाली.
हो, ते उगण शक्ती कमी झाली ना तिची.
कशामुळे तसं झालं असं?
ते काय आहे, पेरतानीच काही खोडकिडा, काही किडे खातीत काही म्हणजे असं.
आता इकडं आपल्या इकडं निवडणुकीचं वातावरण आहे सध्या, विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत.
हो.